विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलो आहे. जो व्हिडिओ आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या P H D entrance test दोन हजार चोवीस संदर्भातला. हो मित्रांनो, विद्यापीठाने काही दिवसापूर्वी एक परिपत्रक जाहीर केलं होतं आणि त्या परिपत्रकानुसार दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून तुमचे ऑनलाईन पद्धतीने पेट परीक्षेचे जे ॲप्लिकेशन फॉर्म आहे ते सुरू होणार होते. त्याच्यानंतर त्या डेट ज्या त्यांनी दिल्या होत्या, जे टाईम टेबल दिले होतं, त्या टाईम टेबलनुसार जी लिंक सुरू व्हायला पाहिजे होती ती सुरू झालीच नाही आणि फायनली दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ही लिंक सुरू झाली. ओके, आता त्या संदर्भातलं जे परिपत्रक आहे हे दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी विद्यापीठाने त्यांच्या वेबसाईटला टाकलं आहे आणि त्या परिपत्रकानुसार विद्यापीठाने असं सांगितलं की जे जुनं सर्क्युलर होतं आणि ज्या जुन्या सर्क्युलरनुसार पेट दोन हजार पंचवीसची किंवा दोन हजार चोवीस पंचवीसची जी पेट परीक्षेची लिंक होती ती जी सुरू होणार होती ती काही तांत्रिक कारणामुळे सुरू होऊ शकली नाही आणि त्यामुळे तुम्हाला फॉर्म भरता आले नाही. परंतु आज दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. ओके, आता मित्रांनो, जे सर्क्युलर आज आलेलं आहे त्या सर्क्युलरनुसार एक नवीन टाईमटेबल विद्यापीठाने दिलेलं आहे आणि जुनं जे सर्क्युलर आहे ते रद्द करण्यात आलेलं आहे. ओके, आता नवीन सर्क्युलरनुसार जे काही टाईमटेबल दिलेलं आहे त्या टाईमटेबलला आपण थोडीशी नजर मारूयात. तर बघा, ॲप्लिकेशन स्टार्ट झालेले आहेत एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून. Okay, last date of application आहे आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. ओके, त्याच्यानंतर हार्ड कॉपी सबमिशन जे आहे, हार्ड कॉपी सबमिशन जे आहे हे सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला विद्यापीठामध्ये तुमचे डॉक्युमेंट जे आहे आणि फॉर्म जे आहे ते पाठवायचं आहे. ओके, आता तुम्ही जे ॲप्लिकेशन पाठवलेले आहे त्याच्यावर स्क्रुटिनी कमिटी असणार आहे आणि तुमचे फॉर्म सर्व ॲप्लिकेशन वगैरे चेक करणार आहे ते वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी. ओके, त्याच्यानंतर ॲडमिट कार्ड जे आहेत तुमच्या लॉग इनवरच ॲडमिट कार्ड येणार आहेत पंचवीस फेब्रुवारीला आणि ऑनलाईन पेट परीक्षेचं आयोजन जे आहे पाच, सहा आणि सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. तर हे सगळं शेड्यूल जे आहे ते विद्यापीठाने दिलेलं आहे. ओके, आता याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की अडतीस दोन हजार चोवीसचं जे सर्क्युलर आहे या सर्क्युलरनुसार तुमची पेट परीक्षेचं आयोजन केलेलं आहे. म्हणजे तुम्हाला रूल्स अँड रेग्युलेशन जे आहेत हे सर्व ह्या सर्क्युलरनुसार म्हणजे अडतीस दोन हजार ऑब्लिक दोन हजार चोवीसचं जे सर्क्युलर आहे त्यानुसार तुमची पेट परीक्षेची जी प्रक्रिया आहे ही सर्व होणार आहे. तर तुम्हाला त्या पद्धतीने जायचं आहे. ओके, वॅकन्सी जी आहेत ते वॅकन्सी विद्यापीठ जाहीर करणार आहे, त्या पद्धतीने तुम्हाला फॉर्म भरायचा आहे आणि फॉर्म भरत असताना वॅकन्सी असेल तरच तुम्ही फॉर्म भरा, अदरवाईज वॅकन्सी नसताना जरी तुम्ही फॉर्म भरला तर त्याची जबाबदारी जी आहे ती विद्यापीठ घेणार नाही आणि तुम्हाला कदाचित गाईड मिळणार नाही. मित्रांनो, याची तुम्हाला जबाबदारी किंवा खबरदारी घ्यायची आहे. ओके, आता एखाद्या विद्यापीठाची पेट परीक्षेची ॲडव्हर्टाईज आली तर त्यामध्ये सर्व क्लॅरिफिकेशन जे आहे ते विद्यापीठाने द्यायला पाहिजे, ही एक माफक अपेक्षा विद्यार्थ्यांची असते. परंतु राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ नागपूर यांनी जे ॲडव्हर्टाईज दिलेली आहे किंवा याच्यामध्ये क्लॅरिफिकेशन आपल्याला बघायला मिळत नाही, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड असा संभ्रम निर्माण होत आहे. आता एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजे आजच लिंक सुरू केलेली आहे, पण लिंक सुरू करत असताना वॅकेन्सीसुद्धा त्यांनी जाहीर करायला पाहिजे होत्या. त्याच्यानंतर फीज जी आहे ओपन कॅटेगरीची आणि रिझर्व कॅटेगरीची ही फीजसुद्धा त्यांनी दाखवायला पाहिजे होतं. त्याच पद्धतीने एक्झाम्शनचा जो विषय आहे त्यांच्या सर्क्युलरमध्ये एक्झाम्शन हा पॉईंट दिलेला आहे, परंतु फॉर्ममध्ये फॉर्म भरत असताना एक्झाम्शनचं कुठेही ऑप्शन दिसत नाही. त्याच पद्धतीने जे विद्यार्थी मास्टर डिग्रीच्या सेकंड इयरला हे आहेत, ॲपियर आहेत, तर अशा विद्यार्थ्यांनासुद्धा फॉर्म भरता आला पाहिजे, तर हे ऑप्शन त्याच्यामध्ये नाही आहे. तर विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड असा संभ्रम जो आहे तो निर्माण झालेला आहे. तर विद्यापीठाने या गोष्टीचं जे काही गांभीर्य लक्षात घेऊन जे बदल आहे अपेक्षित ते बदल करून द्यायला पाहिजे. आणि वेबसाईटला जे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत विद्यापीठाने, तर त्या कॉन्टॅक्टवर विद्यार्थ्यांनी फोन केल्यानंतर त्यांना रिस्पॉन्स मिळायला पाहिजे. बऱ्याच वेळा असं होतं की फोन लागतोय पण हे लोकं उत्तरं देत नाही किंवा फोन उचलला तरी व्यवस्थित माहिती देत नाही आणि फोन कट करतात. म्हणजे माझा पर्सनलसुद्धा अनुभव आहे. आजच मी या गोष्टीची चर्चा करण्यासाठी पी एच डी सेक्शनला कॉल केला, जे नंबर वेबसाईटवर दिले होते, परंतु त्या व्यक्तीने एकदा फोन उचलला आणि लगेच ब्लॅकलिस्टला टाकला. त्याच्यानंतर जेवढे काही नंबर होते त्या सगळ्यांना मी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, परंतु सगळ्यांचे असेच जवळपास रिप्लाय होते. तर विद्यापीठाने जर कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहे तर विद्यार्थी तुम्हाला फोन कधी करणार आहे, जेव्हा प्रॉब्लेम आहे तर. ओके, तर प्रॉब्लेम आहे मग त्याचं सोल्युशन तुम्ही द्यायला पाहिजे. तर त्या हिशोबाने जर विद्यार्थी फोन करत असतील तर ते अटेंड करणं किंवा त्यांना एंटरटेन करणं ही विद्यापीठाची एक जबाबदारी आहे. तर त्या पद्धतीने आता बघूयात की विद्यार्थ्यांची ज्या अपेक्षा आहेत किंवा जे काही मॉडिफिकेशन आहे फॉर्ममध्ये ते होतं का. तर मित्रांनो, आता तुर्तास तरी जे लेटेस्ट हे आलेलं आहे, टाईमटेबल आलं आहे, त्या टाईमटेबलनुसार तुम्हाला तयारी करायची आहे आणि या पेट परीक्षेला तुम्हाला सामोरं जायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.